जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
प्रभागातील जिजामाता कॉलनी येथे लवकरच नागरिकांसाठी आयुष्यमान आरोग्य केंद्र सुरू होणार आहे. या केंद्रात मोफत OPD उपचार व औषधांची सुविधा उपलब्ध होणार असून गरीब व गरजू नागरिकांना याचा मोठा लाभ मिळणार आहे. आज माजी नगरसेवक श्रेयस किरण समेळ यांनी महापालिका अधिकारी सौ प्रज्ञा टिके मॅडम यांच्या समवेत केंद्राची पाहणी केली. टिके मॅडम यांनी ऑगस्टच्या महिन्यातच केंद्र कार्यान्वित करण्याचं आश्वासन दिलं असून काम लवकर पूर्ण करण्याच्या सूचना देखील दिल्या आहेत. सत्यमुख प्रतिनिधी रितेश उपाध्याय, कल्याण पश्चिम, जिल्हा ठाणे.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.